ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. लग्नासाठी मौलानानं मुलीला मागणी घातली, मात्र मुलीच्या वडिलांसह नातेवाईकांनी नकार दिल्यामुळं चिडलेल्या मौलानानं साथीदारांच्या मदतीनं पूर्वनियोजित कट रचून वडिलांचा गळा आवळत खून केल्याचं उघड झालंय. उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी या गुन्ह्याची उकल केली आहे आणि थेट उत्तर प्रदेशमधून मौलानासह दोघांच्या मुसक्या आवळत त्यांना गजाआड केलंय. उत्तर प्रदेशमधील मौलाना मोहम्मद जाहिद मोहम्मद युनुस मुलतानी यानं आहतेशाम इलियास अन्सारी राहणार मदिनानगर संगमनेर यांच्या मुलीला लग्नाची मागणी घातली. मात्र या गोष्टीला नकार देत नातेवाईकांनी मारण्याची धमकी दिली. त्यानंतर साथीदार मोहम्मद इम्रान निसार सिद्दीकी राहणार कल्याण आणि मोहम्मद फैजान शमीम अन्सारी राहणार बगदादा तालुका धामपूर जिल्हा बिजनौर यांच्या मदतीनं पूर्वनियोजित कट रचला. 3 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12च्या सुमारास मालदाड गावच्या पुढील वनामध्ये दोरीच्या साह्यानं गळा आवळून खून केला आणि तेथून पुरावा नष्ट व्हावा यासाठी मैताचा मोबाईल फोन घेऊन गेले. या प्रकरणी सुरुवातीला शहर पोलिसांमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद केली गेली. मात्र उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी सखोल तपास करत हा खुनाचा गुन्हा उघड केला.
संगमनेर शहर परिसरातील मालदाड जंगलामध्ये एक पुरुष जातीची डेड बॉडी मिळून आलेली होती 25 एप्रिल 2024 रोजी आणि त्यानुसार संगमनेर शहर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता. सदर अकस्मात मृत्यूच्या तपासामध्ये संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे अंमलदार, त्याचप्रमाणे PI Mathure, तेथील अंमलदार, तालुका पोलीस स्टेशनचे काही अंमलदार यामध्ये तपास करत होते. या तपासामध्ये बारकाईनं पाहणी केली असता किंवा बारकाईनं यातील जे काही मोबाईलचे डिटेल्स असेल किंवा अन्य बाबींची पाहणी केली असता हे प्रकरण संशयास्पद आहे असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत होतं. त्याचप्रमाणे कुटुंबियांची देखील यामध्ये संशयास्पद जबाब आपण नोंदवले होते किंवा काही व्यक्तींवर त्यांनी देखील संशय आपल्यापुढे व्यक्त केलेला होता. यामध्ये PM report देखील आपण प्राप्त केला. PM रिपोर्टमध्ये वैद्यकीय अधिकारी यांनीसुद्धा प्रथमदर्शनी हा घातपाताचा प्रकार असल्याचं नमूद केलेलं होतं. त्या दृष्टीनं आपण यातील जे काही संशयित आहे यांना प्राथमिक जबाब आपण नोंदवलेले होते. त्या प्राथमिक जबाबामध्ये त्यांनी आपण संगमनेर व परिसरामध्ये आलोच नाही अशा पद्धतीने आपल्यापुढे जबाब नोंदवले होते. आणि जेव्हा त्यांचे मोबाईलचे डिटेल्स किंवा अन्य बाबी आल्या त्यामध्ये मात्र ह्या व्यक्ती 3 दिवस मृतकसोबत यांचं बोलणं आहे आणि 3 दिवस संगमनेरमध्ये आल्याचं निष्पन्न झालेलं होतं. त्या दृष्टीनं आपला जो संशय आहे तो अधिक बळावला आणि मग आपण यातील जो संशयित आहे मोहम्मद जाहिद मोहम्मद युनिस मुलतानी, राहणार सहारनपूर UPमध्ये, यांना आपण प्रथमतः ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्यांच्याकडे बारकाईने विचारपूस केली असता त्यांनी यातील जे मृतक आहे एहतेशाम इलियास अन्सारी, राहणार जमजम कॉलनी मदिनानगर, यांचा 3 एप्रिल रोजीच त्यांना फसवून नेऊन त्या मालदाडच्या जंगलामध्ये त्यांचा खून केल्याची कबुली आपल्यापुढं दिली. आणि याने हा एक आरोपी आहेच, परंतु यामध्ये आणखी 2 आरोपी सामील असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. त्यामध्ये एक मोहम्मद इम्रान निसार सिद्दीकी कल्याण हा असल्याचं त्यांना सांगितलं. या दोनही आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे. तिसरा एक आणखी आरोपी यांच्यामध्ये खून करताना होता, तो फरार आहे. त्याच्यासाठी आपण शोध घेऊन त्यालाही लवकरात लवकर आपण अटक करणार आहोत. या तपासामध्ये आपण याचं जे काही हेतू काय आहे याबाबत विचारणा केली असता त्यामध्ये सुद्धा या बाबी पुढे आलेल्या आहे की यातील जे आरोपी आहे मोहम्मद जाहिद मोहम्मद मुलतानी हा यापूर्वी संगमनेर येथे आलेला होता. मृतकच्या कुटुंबियांसोबत त्याचे घरगुती कौटुंबिक नातेसंबंधसुद्धा निर्माण झालेले होते. मृतकच्या मुलीसोबत तो विवाह करण्यासाठी आग्रही होता आणि मृतकने आपल्या मुलीचा विवाह त्याच्यासोबत करण्यास मनाई केली होती आणि त्याचा राग मनात येऊन त्याने हा खून केल्याचं आत्तापर्यंत तपासात निष्पन्न झालेला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास PI Mathure Sangamner शहर करत आहेत. यामध्ये आणखी कोणी आरोपी यात सामील आहे का किंवा आरोपी घटनास्थळी कोणत्या साधनाने आले, इथून कसे परत गेले, या सगळ्या बाबींचा सविस्तर तपास पोलीस स्टेशन येथे सुरू आहे.
किती दिवसाची पोलीस कोठडी भेटली त्याला?
यातील आरोपींना 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे.
पोलिसांनी थेट उत्तर प्रदेशमधून मौलानासह दोघा साथीदारांच्या मुसक्या आवळत खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना गजाआड केलंय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.